येत्या 3 मार्चला डोंबिवली येथे प्रीमियर ग्राउंडवर शासन आपल्या दारी हा ठाणा जिल्ह्यातला महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम होतो आहे. ह्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब आणि विविध खासदार आणि आमदार जिल्ह्यातले, तर एकत्रितरित्या शासनाच्या योजना, शासनाचे काही लाभ दिले गेले आहेत, इंडिव्हिज्युअल लाभ असतील किंवा सामायिक लाभ असेल, याची एक जत्रासारखाच स्वरूपची एक मोठं प्रचारात कार्यक्रम होतो आहे. इथे जे काही शासनाचे लाभ विविध लोकांना दिले गेले, ते DBT असतील किंवा बाकी शेतकरी असतील, प्रत्येक डिपार्टमेंट, जेवढे शासनाचं डिपार्टमेंट आहे, जे इंडिव्हिज्युअल लाभ किंवा सामूहिक लाभ लोकांना दिलं जातं, याची एक ती मोठी जत्रा असणार आहे. तिथे वेगवेगळे सर्टिफिकेट्स लोकांना इश्यू केले जातील. जे काही दाखले असतील, कुठल्या सर्टिफिकेट्स असतील, त्या लाभार्थींना तिथे डिस्ट्रीब्यूट केल्या जातील. तिकडे जिल्ह्यातले सगळे अधिकारी वर्ग, जेवढे जिल्ह्याचे हेड आहेत, HODs आहेत आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी वर्ग तिकडे असणार आहे. त्याच्यामुळे हा कन्सेप्टच असा आहे की लोकांनी जिल्ह्या ठिकाणी सर्टिफिकेट दाखले घेण्यासाठी जाण्यापेक्षा शासनानेच लोकांपर्यंत जावं म्हणून हा डोंबिवलीला कार्यक्रम होतो आहे. महत्त्वाचा आपण त्यासाठी आरोग्याचा कार्यक्रमही करतो आहे. आपण आरोग्यामध्ये जे जे काही स्कीम राबवतो आहे, एक्झाम्पल जर झालं की आयुष्यमान भारत कार्ड असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, याच्याबद्दल जी माहिती गरजू रुग्णांना तिथे त्याच्याबद्दल माहिती, त्यांना काय मदत लागत असेल, त्यांना काय सर्टिफिकेट लागत, ते इश्यू केले जातील. आपण प्रयत्न तोही आहे की हँडिकॅप बोर्डचं काही करता येईल का तिकडे. त्याच्या व्यतिरिक्त तिथे महाआरोग्य शिबिर आणि जे नॉन कम्युनिकेबल डिसीज असेल त्याच्याबद्दलचे शिबिर आणि येणारे जेवढे लोक, जवळपास 1 लाख लोक अपेक्षित आहे आणि 1 लाख लोकांना जिथे काही मेडिकल एड लागेल त्यांना ती मदत करणं. तसंच महत्त्वाचा विषय हा आहे की आता सध्याच्या घडीला मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र हा जी स्कीम चालू आहे, हा जो उपक्रम चालू आहे तो 4 मार्चपर्यंत आहे. त्या दृष्टीने त्या दिवशी मोतीबिंदूच्या लोकांची टेस्ट करणं आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना आपण 4 तारखेला ऑपरेशन करणार आहे. आणि तिथे ज्या शिबिरामध्ये लोक जे येतील त्या लोकांना टेस्ट करणं, चेक करणं, त्यांना मेडिकलचं जे काही गरज पडत असेल किंवा सर्जरीची गरज पडेल त्यांना पुढे पाठवून त्याची आपण ट्रीटमेंट करण्याची व्यवस्थाही सरकारी रुग्णालयामध्ये मोफतमध्ये सगळं करणार आहे. त्याच्यामुळे जे काही आहे, त्याच्यानंतर जे RBSK team आहे आपली, त्याच्यातनं जे हृदयाच्या शस्त्रक्रिया केल्या गेल्या असतील किंवा जनरल सर्जरी असतील, त्यांचंही ते लाभार्थी आहेत, त्यांचाही तिथं लाभ दिला जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे जननी सुरक्षा योजना असेल किंवा पंतप्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे, याचे जे लाभार्थी आहेत त्यांना पण तिथे लाभ वाटप केलं जाणार आहे. तर सगळे जे काही हेल्थ डिपार्टमेंटचे जे काही लाभ आहेत किंवा TBचे जे DBT देतो आपण ट्युबरक्लोसिस झालेल्या लोकांना, त्याचे लाभ तिकडे दिलं जाणार आहे. त्यामुळे जे काही लाभ गव्हर्नमेंटकडनं, हेल्थ डिपार्टमेंटकडनं किंवा आरोग्य डिपार्टमेंट, जिल्हा परिषद यांच्याकडनं किंवा महाराष्ट्र शासनकडनं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जे काही लाभ लाभार्थ्यांना दिलं जाणार, तेही लाभ तिकडे दिलं जाणार आहे. आणि ज्या लोकांना ज्यांची आयडिया नाही त्याच्याबद्दल त्यांना माहिती देणं, त्यांना प्रसार आणि प्रसिद्धी करणं, ह्या ह्या स्कीम गव्हर्नमेंटच्या आहेत त्याच्याबद्दल लोकांना जनजागृतीसाठीचे सगळे आपण तिथं स्टॉल लावणार आहे. आणि प्रत्येक अख्ख्या ठाणा जिल्ह्यातनं लोक लाखभराच्या जवळपास लाख लोक येणार आहे. त्यादृष्टी त्याची हेल्थचे चेकअप आपण करणार आहे. ब्लड डोनेशन कॅम्प तिकडे ठेवण्यात आलेला आहे. ते इथे ICU करतो आहे आपण आणि मेडिकल फॅसिलिटी सगळे तिथे पार्किंगच्या ठिकाणी असेल किंवा विविध ठिकाणी मेडिकल फॅसिलिटी असतील किंवा ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी कोणाला काही त्रास झाला त्यांना मेडिकल व्यवस्थापन कसं करता येईल, त्यांचं ट्रीटमेंट कसं करता येईल, जेणेकरून कुठलंही इथे अनटावर्ड इन्सिडन्स घडू नये म्हणून आपण आरोग्य डिपार्टमेंट किंवा जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून मी सतर्कतेने काम करतो आहे. आणि आम्ही सगळे जी टीम आहेत, आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी आहेत, आम्ही समन्वय साधून ह्या गोष्टीची एकदम कटाक्षाने सगळे गोष्टी करतो आहे तिकडे, जेणेकरून कुठलाही आरोग्याचा विषय तिकडे उद्भवू नये किंवा बाकीचा काही त्रास होऊ नये. कारण ऊन वाढलेलं आहे, प्रचंड प्रमाणात लोक येणार आहेत, बसेसने लोक येणार आहे, मग त्यांची सगळी व्यवस्था तिकडे करतो आहे, व्यवस्थापन करतो आहे. आणि माझी एक विनंती, जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त जेवढं लाभ घेतील तेवढंही आम्ही त्यांना त्या गोष्टीचा उपयोग देणार आहे आणि त्यांना मदत करणार आहे, एवढं नक्कीच आश्वासन देतो. धन्यवाद.